नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असणार आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, तसेच विजांच्या कडकडाटाची देखील शक्यता आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण सुरुवातीलाच पाहिले असता सुरुवातीलाच आपण इथे उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता खानदेश व खानदेशच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी नाशिक असेल, सिन्नर असेल शेतकरी मित्रांनो, तसेच वणी असेल, या ठिकाणी मालेगाव, धुळे, नंदुरबार या सर्वत्र भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये देखील दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना या भागांच्या आसपासच्या परिसरांमध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मराठवाड्याच्या काही भागांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पूर्व विदर्भाचा जर विचार केला तर पूर्व विदर्भामध्ये अमरावती, नागपूर, अकोला या ठिकाणी आपल्याला नांदेड तसेच लोणार या भागांमध्ये देखील ढगाळ हवामानासह काही भागांमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सर्वत्रही पाऊस नसणार आहे, मात्र शेतकरी मित्रांनो अकोला असेल, तसेच शेतकरी मित्रांनो वाशिमचा आसपासचा भाग असेल, लोणार असेल या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मात्र बाकीच्या भागांमध्ये आपल्याला ढगाळ हवामानाचं तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर तसेच पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर या ठिकाणी सांगली, सातारा या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी विटा, कराड, जत, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये देखील आपल्याला विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कोकणपट्टीचा जर विचार केला तर कोकणपट्टीमधील रत्नागिरी, रायगड, राजापूर या भागांमध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची विजांच्या कडकडासह आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर तर शेतकरी मित्रांनो पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, तसेच शेतकरी मित्रांनो उत्तर महाराष्ट्र असेल, या तिन्ही भागांमध्ये प्रमुख शेतकरी मित्रांनो आपल्याला जोरदार विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मात्र पूर्व विदर्भामध्ये देखील पावसाची शक्यता आपल्याला तुरळक ठिकाणी काही ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाची या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.